जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर आपण एका मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की पंतप्रधानांनी 22 जानेवारी रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय सविस्तरपणे आज आपण बघणार आहोत, तर काय आहे तो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे मित्रपरिवार त्याचबरोबर जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची नवनवीन जी माहिती आहे तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याचे नोटिफिकेशन भेटण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, PM Kusum solar pump ही जी योजना होती, असेच आता rooftop solar योजना जे आता PM सूर्योदय योजना किंवा प्रधानमंत्री सूर्योदय योजना या नावाने आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 2018-19, 2018-19 किंवा 19-20मध्ये गुजरातमध्ये किसान solar योजना अशी एक योजना राबवण्यात आली होती. तर त्या योजनेमध्ये काही अडचणी आल्या, त्यानंतर त्यामध्ये अजून काय आपल्याला अतिरिक्त जे सेवा आहे तर त्या पुरवता येतील, ही सर्व माहितीच्या लक्षात घेता आता PM सूर्योदय योजना ही योजना जी आहे तर ती लॉन्च करण्यात आली. या योजनेअंतर्गत सामान्य जनतेला साधारण 1 कोटी rooftop solar जे आहे तर ते देण्यात येणार आहे. तर त्याची जी माहिती असणार आहे तर ती अद्याप काही डिस्प्ले झालेली नाही. त्यावरती बजेट वगैरे जे आहे तर ते पुढील बजेटमध्ये सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर जी प्रोसेस आहे तर ती सुरू होणार आहे. बऱ्याच ठिकाणी असं सांगण्यात येत आहे की ही जी योजना आहे तर ती सुरू झाली. तर मित्रांनो, याआधी rooftop solar जी योजना आहे तर ती सुरू आहे, पण यामध्ये फक्त 1 किलोवॅट ते 10 किलोवॅट अशी जी ऊर्जा निर्मितीसाठी जे solar पॅनल आहे तर ते दिले जातात. त्यामध्ये त्याचा जो खर्च आहे तर त्यावरती सबसिडी ही कमी भेटत असल्यामुळे सामान्य जनतेला परवडेबल नाही किंवा काही काही जे कुटुंब आहे, जे परिवार आहेत तर त्यांचा जो डेलीचा विद्युत यूज आहे किंवा वापर आहे तर तो 1 किलोवॅटपेक्षा देखील कमी आहे. तर अशा सर्वसामान्य जनतेला जो परवडेबल solar पॅनल आहे तर तो 1 किलोवॅटच्या खाली देखील बसवण्याचे आता सरकारचे धोरण आहे. यामध्ये आता ही जी योजना आहे तर ते अर्थसंकल्प किंवा जे बजेट आहे तर ते सादर करण्यात येणार आहे. त्यामध्ये मांडल्याच्या नंतर जे आहे तर ती देशामधील 1 कोटी जनता आहे तर अशा सर्व जनतेच्या घरावरती rooftop solar जे आहे तर ते बसवण्यात येणार आहे. याविषयीची जे सविस्तर अपडेट असणार आहे तर ती जशी आपल्याला भेटणार आहे तसेच आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत आणि कशाप्रकारे अर्ज वगैरे करायचा ऑनलाईन तर ही सर्व प्रोसेस दाखवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.